नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नवोदय विद्यालयामध्ये नॉन टीचिंग स्टाफचे एकूण 1300+ जागेची भरती निघालेली आहे, तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर नवोदय विद्यालयामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी या पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये MTS, helper, staff nurse यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, नवोदय विद्यालय समिती रिक्रुटमेंट ड्राईव्ह 2024 नॉन टीचिंग पोस्ट, ठीक आहे. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, यामध्ये फिमेल स्टाफ नर्सची जागा आहे 121, नंतर आहे असिस्टंट सेक्शन ऑफिसर 5 जागा, नंतर आहे ऑडिट असिस्टंट 12 जागा, नंतर आहे ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर 4 जागा, नंतर आहे लीगल असिस्टंट 1 जागा, स्टेनोग्राफर 23 जागा, कॉम्प्युटर ऑपरेटर 2 जागा, कॅटरिंग सुपरवायझर 78 जागा, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट 21 जागा, नंतर आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट याच्या 360 जागा आहे, नंतर आहे इलेक्ट्रिशियन कम प्लंबर 128 जागा आहे, नंतर आहे लॅब अटेंडंट 161 जागा आहे, हेल्पर 442 जागा आहे आणि MTSच्या 19 जागा. तर मित्रांनो, या पदासाठी हे भरती होणार आहे, ठीक आहे. यामध्ये हँडिकॅप विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात, माजी सैनिक पण अर्ज या ठिकाणी भरू शकतात. अर्ज भरण्याच्या अगोदर आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. तर आता आपण पाहणार आहोत सर्वांची पात्रता काय मागितली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे आणि त्याची पात्रता दिलेली आहे आणि तुम्हाला किती पे स्केल दिल्या जाणार आहे ते संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, पहिली पोस्ट आहे फिमेल स्टाफ नर्स. या ठिकाणी फक्त महिला उमेदवार अर्ज भरू शकतात. या ठिकाणी BSc nursing मागितलं आहे तुम्हाला. BSc nursing असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे, ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे असिस्टंट सेक्शन ऑफिसर. याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि 3 वर्षाचा अनुभव, ठीक आहे. अनुभव कुठला पण चालेल, गव्हर्नमेंट नॉन गव्हर्नमेंट दोन्ही चालेल या ठिकाणी. नंतरची पोस्ट आहे ऑडिट असिस्टंट. याची पात्रता मागितली आहे BCom आणि जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. नंतर आहे ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर. याची पात्रता मागितली आहे master degree in recognise university in Hindi with English compulsory, ठीक आहे. मास्टर डिग्री मागितली आहे इन हिंदीमध्ये आणि तुम्हाला इंग्लिश सब्जेक्ट या ठिकाणी कंपल्सरी आहे. ते संपूर्ण पात्रता व्यवस्थित या ठिकाणी वाचून घ्यायची. तर नंतरची पोस्ट लीगल असिस्टंट. याची पात्रता मागितली आहे LLB आणि तुम्हाला या ठिकाणी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. नंतरची पोस्ट स्टेनोग्राफरची. याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी स्टेनो मागितलेला आहे.
80 word per minute, ठीक आहे. आणि 50 इंग्लिश मागितलं आहे, 65 हिंदी मागितली आहे ऑन कॉम्प्युटरवर. नंतरची पोस्ट आहे कॉम्प्युटर ऑपरेटर, याची पात्रता मागितली आहे BCA किंवा BSc computer science किंवा ITमध्ये, ठीक आहे, किंवा BTech असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे कॅटरिंग सुपरवायझर, याची पात्रता मागितली आहे bachelor degree in hotel management, ठीक आहे, बॅचलर डिग्री मागितली हॉटेल मॅनेजमेंटमध्ये. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे. तर यामध्ये तुम्हाला इंग्लिश 30 टायपिंग मागितली आहे किंवा हिंदी दोनपैकी कुठली एक टायपिंग असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि नंतरची जी पोस्ट आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, दोन्ही पदाची पात्रता ही सारखीच आहे, 12वी पास, इंग्लिश टायपिंग 30 किंवा हिंदी 25, 25. नंतरची पोस्ट आहे इलेक्ट्रिशियन कम प्लंबर, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुमचा ITI मागितले या ठिकाणी इलेक्ट्रिशियन किंवा वायरमॅनमध्ये आणि 2 वर्षाचा अनुभव, ठीक आहे. ITI दोनपैकी कुठलाही चालेल, पण 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट लॅब अटेंडंट, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला सर्टिफिकेट मागितले लॅबोरेटरी टेक्निकलचा किंवा 12वी सायन्स असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे मेस हेल्पर, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी स्किल टेस्ट पण पास असणे गरजेचं आहे NVSची, ठीक. आणि शेवटची पोस्ट आहे MTSची, याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. 14 प्रकारच्या पोस्ट दिलेले आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, अर्ज भरताना त्याची वयोमर्यादा जी आहे ते पदानुसार वेगवेगळी असते, तुम्ही लक्षात ठेवा. MTSसाठी 18 ते 30 वर्षापर्यंत, नंतर मेस हेल्परसाठी 18 ते 30, नंतर आहे लॅब अटेंडंट 18 ते 30, नंतर इलेक्ट्रिशियन कम प्लंबर 18 ते 40 वर्षापर्यंत, नंतर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट 18 ते 27 वर्षापर्यंत, नंतरची पोस्ट आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट 18 ते 27 वर्षापर्यंत, कॅटरिंग सुपरवायझर 35 वर्षापर्यंत, कॉम्प्युटर ऑपरेटर 18 ते 30 वर्षापर्यंत, स्टेनोग्राफर 18 ते 27 वर्षापर्यंत, लीगल असिस्टंट 23 ते 35 वर्षापर्यंत, नंतर ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर असिस्टंट 18 ते 30 वर्षापर्यंत, असिस्टंट सेक्शन ऑफिसर 23 ते 33 वर्षापर्यंत आणि फिमेल स्टाफ नर्स 35 वर्षापर्यंत. तर मित्रांनो, यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBCला 3 वर्ष अधिक असणार आहे. दिलेल्या वयोमर्यादेत SC STने 5 वर्ष प्लस करायचे आणि OBCने 3 वर्ष प्लस करायचे. एक्झाम सेंटर बघा, महाराष्ट्रासाठी अमरावती असणार आहे, नाशिक, रत्नागिरी, नागपूर, पुणे, मुंबई या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रात एक्झाम सेंटर मिळणार आहे. अमरावती, नाशिक, रत्नागिरी, नागपूर, पुणे, मुंबई या ठिकाणी तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. हे सेंटर तुम्हाला दिले जाणार आहे. आणि पदानुसार या ठिकाणी एक्झामचा सिलेबस दिलेला आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करून घ्या. संपूर्ण PDFमध्ये सिलेबस दिलेला आहे, संपूर्ण सिलेबस आहे PDFमध्ये दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. एक्झाम शुल्क बघा, ओपन EWS आणि OBC कॅटेगरीला आहे स्टाफ नर्ससाठी आहे 1500 रुपये आणि उर्वरित पोस्टसाठी आहे 1000 रुपये. ठीक आहे. ओपन, EWS आणि OBC कॅटेगरीसाठी आणि SC, ST अपंगासाठी 500 रुपये फी आहे. हे तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे. अर्ज केव्हा भरायचा याची तारीख अजून जाहीर व्हायची, फक्त जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर येणाऱ्या काही दिवसात अर्ज भरायला पण सुरुवात केल्या जाणार आहे. त्याबाबतची अपडेट आली त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.